कार्य करीत आहात. त्या कार्याची आपली दुर्दम्य आस्था, अवीट गोडी, सद्भाव, निष्ठा, अतुलनीय धैर्य, निष्ठापूर्वक करीत असलेली अखंडित संत सेवा रिंगण मासिकाच्या माध्यमातून आपण उभारली आहेत. त्या संत साहित्य सेवा कार्यास भक्तिभावपूर्वक सादरवंदन. आपण जे संत सेवा वाङ्मय रूपाने सर्व यावत मनुष्य मात्रापर्यंत पोहोचवण्याचं काम करीत आहात, सद्विचाराच्या वृक्षाच्या अंकुराने धारणा रुजली, त्या विचारांच्या अंकुराचे आता विशाल वृक्षात रूपांतर झाले आहे. या सद्विचार रुजवण्याच्या मागे निश्चितच आपल्या परमनिष्ठावंत आई वडिलांची पुण्याई असावी असे आम्हाला वाटते. कारण आपल्यासारख्या विचारवंतांचा जन्म ज्या मुंबईपासून लांब अंतरावर असणाऱ्या जिल्ह्यात झाला, त्या ठिकाणी परिस्थिती त्या काळात सामान्य असताना देखील आपणावर जो संस्कार, जडणघडण, शिक्षण या मूल्यांचे सिंचन आपल्या जीवनात ज्यांच्याद्वारा लाभले ते तुमचे परम तीर्थरूप आई आणि तसेच तुमचे वडील, या तुमच्या आई आणि वडिलांनी तुमच्यावर केलेले सुसंस्कार व त्यांच्या जीवनातील अफाट कष्टाच्या सागराने तुमचे जीवन सद्गुणाने बहरले, फुलले, फळा फुलाने वृद्धिंगत झाले आहे. त्या सद्गुणाद्वारा तुमच्या हातून ही संत विचारांची नांदी जगाच्या कल्याणासाठी अखंडित प्रवाही होत आहे. आणखी एक तुमच्या विचाराचा पैलू गुणग्राहक परीक्षण निरीक्षण द्वारा आपण जोडलेले समविचारी मित्र, आप्तेष्ट, त्यांच्या साथीनं आपली ही ज्ञानगंगा, वैभव, सेवा, सर्जनशीलता, त्याबद्दलचे उत्तरदायित्व या गुणाने प्रावीण्यशील वाटते आहे. आपण करीत असलेल्या कार्यामध्ये ज्या गुणांचा आविष्कार आपण केला, सद्विचार, साहित्य, संगीत, सेवाभाव, श्रद्धा, स्नेह, सात्विकता, समाजनिष्ठा, नैतिकता व इतिहास या सर्व मूल्यांचा विचार आपण देत असलेल्या साहित्य विश्वात ओतप्रोत भरून राहिला आहे. आपल्या परमवैभव संपन्न भारत आर्यवर्तातील ऋषीमुनींनी, संतांनी निर्माण केलेली ही आत्मकल्याणाची विचार साहित्यवल्ली आपल्या जीवनाची तप साधना करून निर्माण केलेली आहे. संपूर्ण जीवन त्यांनी त्यासाठी खर्ची केले आहे. त्यामागे त्यांचा एक विचार होता, यावत जगत जड जीवांचे कल्याण हा उदात्त हेतू उराशी बाळगून त्यांनी आचार संपन्न जीवन जगाला दिलं. जगाच्या कल्याणास संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे या संत वचनाने त्यांच्या विचारांचा पडताळा येतो. याच उद्देशानं सेना महाराज सुद्धा सांगतात, स्वहिताम कारणे सांगित असे तुझ अंतरी गुज होते काही. जगतातील यावत मानव समाजाचे हिताच्या बाबत सेना महाराजांच्या अंतःकरणातील गुज हिताचा कळवळा आपल्या मनात आला, तो आपण देखील रिंगण संत साहित्याच्या रूपाने साकार केला. तो साकार करण्यासाठी आपण सर्व संपादकीय मंडळींनी, लेखकांनी सर्वतोपरी प्रयत्न करीत असताना संपूर्ण भारत देशात सेना महाराज ज्या ज्या ठिकाणी गेले तेथे तेथे आपण प्रत्यक्ष जाऊन सेना महाराजांच्या करिता निष्ठेने आपण संपूर्ण देशभर जाऊन स्वतः रिंगण केले. रिंगण करीत करीत त्यांच्या चरणी लोटांगणही घातले. म्हणून आपण त्यावरच हा संपूर्ण रिंगणांक तयार केला. आपल्या सर्वांना मनपूर्वक नमस्कार. आपल्या हातून जे संत विचार जीवनचरित्र अभ्यास करून साकार करण्याच्या प्रयत्नातून रिंगण वार्षिक व आपण सर्व संपादकीय कार्यकर्ते यांना संत सेना महाराज दिंडी सोहळा आळंदी संस्थापक चालक मालक हरिभक्त परायण ढगेकर महाराज द्वारा अखिल भारतीय संत सेना महाराज संत साहित्य सेवा गौरव पुरस्काराने अलंकृत करीत असताना आनंद होतो आहे. धन्यवाद.